नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी संक्रांत आणि किंक्रात याचे महत्त्व जाणून घेऊया. भोगी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. हा सण संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं संबोधले जाते. पंजाबमध्ये हा सण लोहरी म्हणून साजरा करतात. नुकतीच झालेली अमावस्या या पार्श्वभूमीवर शेतात नवी पिके देखील येत असतात. म्हणूनच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी करण्यात येते. आता संक्रांत म्हणजे काय? सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषात संक्रांत म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौरमास म्हणून ओळखला जातो. या दिवशी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात. विविध वस्तूंचेही वाण या दिवशी लुटले जाते. एकमेकांना तिळगुळ वाटतात. संपूर्ण भारतात संक्रांतीचा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आता किंक्रात म्हणजे काय? संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रात साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. सर्वसाधारणपणे हा दिवस अशुभ मानले जाते. दक्षिण भारतात किंक्रातीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.